Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सत्ताधाऱ्यांनी केलेल्या विश्वासघातामुळे स्वाभिमान पक्षाला विश्वास यात्रा काढावी लागत आहे. जनतेचा आमच्यावर अजूनही विश्वास आहे. आगामी निवडणुकांमध्ये आमदार खासदार निवडून आणण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांची आहे, असं आवाहन स्वाभिमान पक्षाचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांनी केलंय. कोलगाव इथल्या विश्वास यात्रेत आणखीन काय म्हणाले हे प्रमुख पदाधिकारी पाहूयात.
राणे साहेबांनी गेले 2-3 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विश्वास यात्रेचं नियोजन केलेलं आहे. विश्वास यात्रा का करावी लागली हे आज आपल्याला आवर्जून सांगण्यासाठी राणे साहेब आपल्याला सांगतीलच, परंतु मला असं वाटतंय की आजचे जे राज्यकर्ते आहेत, जे सत्ता केंद्र आहेत, हे प्रत्येक गोष्टीमध्ये आता खूप मागे पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे साहेबांना आता ही विश्वास यात्रा घेण्याची पाळी आलेली आहे आणि आपल्याला विश्वास देण्यासाठी राणे साहेब आपल्याला इथे मार्गदर्शन करणार आहे. मी फक्त प्रस्तावनेत साहेबांना एवढं विनंती करतो, साहेब कोलगाव मतदारसंघावर तुमचा खूप प्रेम होतं, खूप विश्वास होता, परंतु थोडं साहेब मागे बघतोय साहेब, कारण बघितलं गेली 25 वर्ष विभागीय अध्यक्ष एकाचकडे होतं, सत्ता केंद्र एकाच घरात होती, सभापती होतं, जिल्हा परिषद सदस्य होतं, परत उपसभापती होतं, अशी कायम 15-15 वर्ष सत्ता राहिल्यामुळे काही काळ हा मतदारसंघ आपल्याला ते सोडून गेल्यानंतर काही काळ हा मतदारसंघ मागे राहिला. पण साहेब तुम्हाला मी आवर्जून सांगतो, ही जी माणसं सगळी दिसत आहेत ना साहेब, ही सगळी कोलगाव मतदारसंघातली आहे, की आपली कुठल्या प्रकारची फसवणूक नाही आहे की लोक आणली म्हणून. साहेब आता तरी सुद्धा ही जी लोक पुन्हा तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्यापर्यंत तुमचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आलेली आहे. मी प्रास्ताविकात आणखी एवढं सांगू इच्छितो की कोलगाव मतदारसंघामध्ये साहेब संजू परब तालुका अध्यक्षाने बऱ्यापैकी लक्ष घालून आपल्याला पूर्णपणे सहकार्य केलं आणि त्याचबरोबर ही जी टीम आहे, ही युवक काँग्रेसची जी टीम आहे, आपले विनायक ठाकूर असतील, ही सगळी यंग टीम जी साहेब आपली मागे उभे आपल्याला भेटतीलच नंतर, ही पूर्णपणे टीम उभी केलेली आहे. आपण आपल्या विश्वास यात्रेला ते मार्गदर्शन करावं एवढं सांगतो आणि माझे प्रास्ताविक तुमच्यापुढे पुरे करतो.
साहेब, या मतदारसंघात आम्ही जिल्हा परिषदमध्ये 3 नंबरवर गेलो. त्याचं कारण म्हणजे आता प्रस्तावनेमध्ये जे सांगितलं प्रमोद सावंतांनी तेच कारण आहे. अचानक आधी 15 दिवस त्या मतदारसंघातली ज्यांच्याकडे मतदारसंघाची धुरा होती ती अचानक 15 दिवसातच बाहेर पडली आणि इतर सुद्धा जिल्हा परिषदची जबाबदारी असल्यामुळे आम्ही जास्त वेळ देऊ शकलो नाही, कारण इतर सुद्धा जिल्हा परिषद होते. पण आता एका वर्षात ही जी काय मंडळी आहे कोलगाव मतदारसंघातली ती आम्ही एकत्र केली. काही काम करायचं नाही, आकडे फोडून सांगायचे आणि ते 37.5 कोटी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतवाडी कुटीर रुग्णालय याचं बांधण्यासाठी जागा जी नियोजित केली ती साहेब जागा ही राणी राजवाड्यातील राणी सरकारांची आहे आणि 2004 मध्ये कोर्टाने त्यावर निर्णय दिला की हीच राजमातांची जागा आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर समोरची पार्टी म्हणजे सरकार हे हायकोर्टात गेले. हायकोर्टात केस चालू आहे आणि निकाल त्यांच्या बाजूने लागलेला आहे आणि पालकमंत्री सांगतायत की त्या जागेत आम्ही एका वर्षाच्या आत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारू. ते कसं काय उभारणार? त्याच्यामुळे दादा पालकमंत्री असताना या तालुक्यासाठी काय केलं आणि आता ह्या 4 वर्षात तालुक्यात काय आलं हे तुम्ही सर्व लोक जाणून आहात. त्याच्यामुळे आता आपल्याकडे एकच पर्याय उरतो, तो म्हणजे स्वाभिमान पक्षाच्या मागे ठामपणे उभे राहणे आणि आपापली कामं करून घेणे. साहेब, जाता जाता तुम्हाला एवढंच सांगेन, जसं तुम्ही आमच्यावर प्रेम करत आलात असंच प्रेम तुमचे आशीर्वाद आमच्या तुम्ही मागे ठेवा. जे तुम्हाला अपेक्षित आहे केसरकरांचा पराभव तो आम्ही निश्चित करू. तुमचे फक्त तुम्ही आशीर्वाद ठेवा, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
अनेक पत्रकारांनी विचारलं स्वाभिमानाची का, काही लेख पण आले त्याच्यावर. गेल्या 4.5 वर्षात ह्या महाराष्ट्रात आणि देशात जे सरकार सत्तेवर आलं ते निष्क्रिय सरकार असल्यामुळे आणि लोकांचा विश्वास त्यांच्यावरचा उडाल्यामुळे राणे साहेब म्हणाले आपण आता लोकांना विश्वास देण्यासाठी स्वाभिमान पक्षाची विश्वास यात्रा काढूया आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे येण्याचा हा प्रयत्न आहे. संबंध जिल्ह्यामध्ये 26 तारखेला आपली सुरुवात झाली. कोणती प्रचार सभा नाही आहे, फक्त साहेब म्हणाले माझ्या लोकांशी मला बोलायचं आहे आणि जिथे जिथे जातो तिथे प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे आणि ह्याच्यातून आम्ही कामाच्या आधारावर तुमच्याशी बोलतो. दीपक केसरकरांनी गेल्या महिन्यात आश्वासन दिलं, घोषणा केली की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतवाडीत करणार. अरे डॉक्टर नाही, चादरी नाही तिथे, ती जागा राणी साहेबांची, संजू परांनी साहेबांना आणले त्यांचे काढून, आणि तू मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल काय करणार? 20 कोटी हॉस्पिटल होता, साहेबांनी 200 कोटी रुपये खर्च केले त्या हॉस्पिटलसाठी. एक एक मशीन 10-10 कोटी रुपयाचं आहे. काय केलं तू? एक काम सांगावं. तहसीलदार कार्यालय 10 वर्ष झाली तहसीलदार कार्यालय पूर्ण होत आहे. पत्रकारांनी प्रश्न विचारावा, तुम्ही केलेलं एक काम दाखवा. नुसता घोषणाचा पाऊल हा प्रस्ताव पाठवला, ते पैसे मंजूर, हे पैसे केलेलं दाखवा. आम्ही केलेल्या कामाच्या आधारावर बोलतो.
राज्यातील सत्तेला 4 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि या 4-4.5 वर्षामध्ये या सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी आज जनतेचा विश्वास गमावल्यामुळे आज स्वाभिमान पक्षाला विश्वास यात्रा काढण्याची आज आम्हाला या ठिकाणी वेळ आलेली आहे. आज या ठिकाणी कोणतं काम नाही म्हणून विश्वास यात्रा काढलेली नाही आहे. 2014 मध्ये ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यावेळी राणे कुटुंब असेल, आम्ही असलेले त्यांच्यासोबत असलेले सर्व कार्यकर्ते असो, या कार्यकर्त्यांबद्दल एक बदनामीचं षडयंत्र या ठिकाणी उभं करण्याचं काम इथले आमदार असतील, इथल्या सत्तारूढ पक्षाच्या सध्याच्या लोकांनी केलं. आणि एक कलमी कार्यक्रम कोणताही 2014 मध्ये विकासाचा मुद्दा नव्हता, एक खापाबाजीचा मुद्दा होता आणि दुसरा मुद्दा जो होता दहशतवाद. आणि दहशतवादाचं एक बाऊ त्या ठिकाणी उभं केलं गेलं आणि ते उभं करत असतेवेळी जसं आम्ही सकाळी सूर्योदय झाल्यापासून अगदी सूर्यास्तापर्यंत आम्ही हातात अगदी दांडे घेऊन मारामाऱ्या करत असतो, अशा प्रकारचं चित्र उभं करण्याचा इथल्या आमदारांनी प्रयत्न केला आणि अशा षडयंत्राला ह्या मतदारसंघातले लोक बळी पडले. आणि 2016 मध्ये बघा आज यांची जी काही प्रसिद्धी होती, ज्या काही भूलथापा असलेल्या आमदारांनी ज्या काही ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, जी काही लोकप्रियता होती या लोकप्रियतेला ओटी लागलेली आहे. कारण 27 ऑक्टोबरला काल 2 वर्ष पूर्ण झालेली आहे सावंतवाडी नगरपालिकेला आणि या नगरपालिकेची 2 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्यापूर्वी सर्वच्या सर्व नगरसेवक, 17 नगरसेवक यांच्या विचाराचे निवडून आले होते. 2014 मध्ये येणाऱ्या मतदारसंघात मताधिक्य मिळालं आणि कालच्या जी नगरपालिकेची निवडणूक झाली यामध्ये मतांची टक्केवारी जर पाहिली तर 8 नगरसेवक आमचे निवडून आले आणि थोडक्यात मला वाटतं 500-600 मतांनी फक्त आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी पराभूत झाले. म्हणजे ज्या नगरपालिकेमध्ये आमचा एकही नगरसेवक नव्हता, यांची घरची नगरपालिका या 2 वर्षामध्ये यांच्या घरच्या नगरपालिकेमध्ये 8 नगरसेवक आमच्या पक्षाचे निवडून आले.
ही विश्वास यात्रा काढत असताना आणि विश्वास यात्रा मी जाहीर केल्यानंतर मी पत्रकार परिषद घेऊन मी सांगितलं की महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष दिनांक 24 ते दिनांक 2 पर्यंत विश्वास यात्रा च्या निमित्ताने आम्ही सर्व कार्यकर्त्यांना, जनतेला, आमचे सर्व पदाधिकारी, आमचे नेते राणे साहेबांच्या सहित आम्ही गाठी भेटी घेण्यासाठी ही विश्वास यात्रा काढणार आहोत. त्यावेळी शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी टीका केली की जनतेवरचा विश्वास यांचा आता उडालेला असल्यामुळे ते विश्वास आता यात्रा यांना काढावी लागते. आम्ही या जनतेला पुन्हा एकदा विश्वास द्यायला आलो आहोत, जनतेला सांगायला आलो आहोत की 2019 नंतर जे राणे साहेबांनी हा सिंधुदुर्ग जिल्हा, त्या सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रामध्ये तर पूर्ण देशामध्ये, जगामध्ये या सिंधुदुर्गाची ओळख करून दिली. आणि 1990 मध्ये आल्यानंतर या सिंधुदुर्गची जी परिस्थिती होती ती 2014 पर्यंत या सिंधुदुर्गामध्ये सर्व पायाभूत सुविधा श्री राणे साहेबांनी दिल्या. आणि ते दिलेल्या सुविधा, जे रस्ते असतील, वीज असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, शैक्षणिक प्रश्न असेल, 2014 नंतर 4 वर्षामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक महामार्ग असो, हे सर्व खड्डामय झाले, ऍक्सिडेंट होत आहे आणि जनता त्रस्त झालेली आहे.
त्यामुळे या निवडणूक प्रक्रियेवरचा लोकांचा विश्वास होऊ नये. तर राणे साहेबांनी सांगितलं की मी नवीन पक्ष स्थापन केलेला आहे, ज्या पक्षाचं घोषवाक्य आहे जे बोलू ते करू, हा बोलू ते करू, हा विश्वास देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आणि त्याच्यासाठी ती विश्वास त्याची रूपांतर मोठ्या सभेमध्ये होत आहे.